सुप्रभात मित्र हो. antarang या सदरामध्ये मी विठ्ठल शितोळे आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहे. आयुष्य बऱ्याचदा जन्म आणि मृत्यू या दोन शब्दांमध्ये आपण अडकलेलो असतो आणि तो प्रवास जेवढा होतो त्याला आपण आयुष्य मानतो. आयुष्यात वावरताना चुका होत जातात, पण सुधारत जा. वाटा सापडत जातील, शोधत जा. माणसं बदलत जातील, त्यांना स्वीकारत जा. परिस्थिती शिकवत जाईल, आपण शिकत जा. येणारे दिवस निघून जातील, पण त्या दिवसातले ते क्षण मात्र जपत जा. विश्वास तोडून अनेक जण जातील, स्वतःला मात्र सावरत जा. प्रसंग परीक्षा घेत जाईल, आपण मात्र क्षमता दाखवत जा. पण खरं सांगू का, आयुष्यामध्ये कधीही कोणाशीही खोटेपणा मात्र कधीच करू नका. त्यातच खरं जीवनाचा सार आहे. लिहिणाऱ्याला अगदी मनापासून सलाम. अभिवाचन विठ्ठल शितोळे.